छत्रपती संभाजीनगरमध्ये या ठिकाणी महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार करण्याकरता आपण सगळे एकत्रित आलो आहोत. ओवैसी, छत्रपती संभाजीनगर सुन लो ओवैसी, छत्रपती संभाजीनगर. किसी का बाप भी पैदा हुआ, अब ये नाम नहीं बदल सकता. अरे, काल त्या एमआयएमची सभा झाली आणि त्या सभेमध्ये एक महिला होती. ती महिला म्हणाली, "ये कौन संभाजी राजा है? ये कैसे संभाजीनगर हो गया?" अरे, त्यांना माहिती नाही, देश धर्म पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी परम प्रतापी एक ही शंभू राजा था. अरे, ज्या संभाजी राजांना पकडण्यासाठी औरंगजेब या संभाजीनगरमध्ये येऊन बसला, पण 9 वर्ष त्यांना झुंजवत ठेवलं. एकही लढाई जे संभाजी महाराज हारले नाही. अरे औरंग्या, जर फितुरी झाली नसती तर कधीच तुझ्या हाती आमचे संभाजी महाराज आले नसते. पण संभाजी महाराज होते ज्यांना अनन्वित अत्याचार केले, ज्यांच्यावर त्या ठिकाणी इतके अत्याचार झाले तरी त्यांनी आपला हिंदू धर्म सोडण्याकरता नकार दिला. अशा प्रकारचे देशाभिमानी, धर्माभिमानी संभाजी महाराज. आणि म्हणून ज्या औरंगजेबाचं थडगं या ठिकाणी तयार झालं, त्याचं नाव या शहराला राहू शकत नाही. आणि म्हणून आपल्या महायुतीच्या सरकारनं परमप्रतापी छत्रपती संभाजी महाराजांचं नाव या शहराला दिलंय. आणि म्हणून सांगतो, ज्यांचे मनसुबे रजाकाराचं राज्य आणण्याचे आहे, त्यांना सांगून देतो, आता आम्ही जागे झालो आहोत.